नमस्कार. आता अर्जुन हा घरात बसून मधुभाऊंच्या केसचा विचार करत असतो. मधुभाऊंना अडकवलं ते केवळ आणि केवळ साक्षीने, कारण साक्षीनेच हा खून केलाय असं अर्जुनला वाटत असतं. साक्षीने जर खून केलाय म्हणूनच एवढं सगळं कुबाड तिने रचलं आणि मधुभाऊंना आतमध्ये टाकलं. साक्षी बहुतेक खुनाच्या दिवशी तिथेच होती, तिनेच खून केलेला आहे असं अर्जुनची पूर्णतः खात्री बसलेली असते. अर्जुन आता विचार करू लागतो, जर साक्षीने खून केला आहे तर त्याचे पुरावे नक्कीच तिने सोडलेले असतील. आपल्याला साक्षी विरोधात आता पुरावे शोधावे लागतील. म्हणून अर्जुन आता चैतन्यला कॉल करतो आणि म्हणतो, चैतन्य, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हा खून विलासचा जो झालेला आहे तो बहुतेक साक्षीनेच केलेला आहे आणि तो खून लपवण्यासाठी साक्षीने किती प्रयत्न केला आहे तू बघतोस ना, किती खोटे साक्षी पुरावे तिने उभे केलेले आहेत आणि आता ते खोटे साक्षी पुरावे आपण कोर्टासमोर आणल्यामुळे तिला 3 महिन्याची सजा झालेली आहे आणि तिने केलेला खून सुद्धा आपण आता सगळ्यांसमोर उघडकीस केला पाहिजे, म्हणजे ती कायमस्वरूपी आतमध्ये खडी फोडायला जाईल. त्यावर चैतन्य म्हणतो, बरोबर आहे अर्जुन तुझं, मग आता आपण काय करायचं? त्यावर अर्जुन म्हणतो, काय करायचं? अरे एका लॉयर सोबत तू काम करतोस, तुला काय करायचं हे सांगावं लागतं. एक काम कर, पटकन आता विलासची पूर्ण हिस्ट्री काढ आणि मला दे. त्यानंतर चैतन्य आता विलासची हिस्ट्री काढायला लागतो. विलासची हिस्ट्री बघून आता अर्जुन हादरतो, कारण विलास हा पहिल्यापासूनच गुन्हेगार वृत्तीचा असतो आणि विलास कोर्टात असतो. विलासला जेलची सजा झालेली असते आणि विलासला बेलवर बाहेर काढलेलं असतं. ते ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, अरे बापरे, हा एक पक्का गुन्हेगार होता, ह्याला काहीतरी गडबड झालेली आहे. त्यानंतर अर्जुन विचार करतो तेवढ्याच तिथे सायली येते. सायली म्हणते, काय झालं अर्जुन सर, तुम्ही कसला विचार करताय? त्यावर अर्जुन सांगू लागतो, अगं तुझ्या लक्षात येतं का मिस सायली, बहुतेक साक्षीनेच विलासचा खून केलेला आहे, त्याची फक्त आपल्याला पुरावे शोधावे लागतील. त्यावर सायली म्हणते, मग हा विलास पहिला काय करायचा? त्यावेळी अर्जुन सांगू लागतो, अगं हा विलास पहिला जेलमध्ये होता, आत्ताच बेलवर सुटला होता आणि त्याला कोणीतरी मारले, कोणीतरी म्हणजे मधुभाऊनी नाही, त्याला साक्षीनेच मारले, म्हणून तर एवढं खटाटोप केला आणि मधुभाऊंच्या विरोधात पुरावे जमा केले. किती पुरावे दिले तिने. त्यावेळी आता सायली विचार करते आणि सायली एका बोर्डवर लिहिते, इथे विलास तर इकडे मधुभाऊ, इकडे साक्षी, सगळं काही लिहिते आणि ती अर्जुनला सगळं समजावून सांगते. आता अर्जुनच्या काही गोष्टी लक्षात येतात. अर्जुन म्हणतो, विलासला सोडवणारं नक्की कोण आहे हे आता आपल्याला तपासावं लागेल. आता अर्जुन विलासला सोडवणारं नक्की कोण आहे हे तपासत असतो. त्यावेळेला अर्जुनला कळतं विलासला सोडवणारा एक बिल्डर आहे. त्या बिल्डरचं नाव काय असं अर्जुन आता विचारत असतो.
तर इकडे अर्जुन हा कोर्टात आलेला असतो. कोर्टात महिपत सुद्धा आलेला असतो. अर्जुन कोर्टात महिपतच्या जवळ जातो आणि त्याला म्हणतो, महिपत, महिपत शिकरे, एक गोष्ट लक्षात घे. आता तुझी मुलगी साक्षी 3 महिन्यासाठी आतमध्ये गेलेली आहे आणि 3 महिनेच काय, ती आयुष्यभर आतमध्ये खडी कशी फोडेल ना त्याची व्यवस्था मी करेन. अरे तिनेच खून केलेला आहे आणि तुम्ही पुरावे हे लपवण्याचा प्रयत्न करत आहात. आमच्या आता चांगलंच लक्षात आलेलं आहे आणि लवकरच हे पुरावे सादर करून मी तिला कोर्टात खुनी सिद्ध करेन. ते ऐकल्यावर आता महिपत बिथरतो. महिपत काही बोलणार तेवढ्यात तिथे महिपतचा वकील येतो आणि महिपतला म्हणतो, सॉरी महिपत साहेब, आपल्याला आता निघावं लागेल. तुम्ही आता काही बोलू नका, अर्जुन तुम्हाला बिथरवत आहे. असं बोलून आता महिपतचा वकील महिपतला घेऊन जातो. त्यामुळे महिपत थोडक्यात वाचतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.